अनंत चतुर्थी आणि आज आहे आपल्या बाप्पाचं विसर्जन. तर त्यामुळे आता फक्त आमच्या वाडीमध्ये दोनच गणपती आहेत, विजय जंगम आणि आमचा. त्यांचं विसर्जन होणार आहे. तर त्यासाठी ग- वाडीतील जे दुसरे घरं आहेत मोरे वगैरे, तर त्यांना आपण आता निमंत्रण द्यायला चाललो आहे की चार वाजता आपल्या बाप्पाच्या विसर्जनासाठी या म्हणून. तर आता मी तुम आमच्या गवळवाडीची थोडीशी तुम्हाला सफर घडवतो. आणि माझ्यासोबत आता पहिल्यांदाच आपल्या व्हिडिओमध्ये आहेत पंकज चाचे, आपला भाऊ. आणि आम्ही आता निमंत्रण द्यायला चाललो आहे वाडीमध्ये. तुम्ही आमच्या वाडीमध्ये अशी घरं दिसेल बघा. तर हे घर आहे आपल्या प्रवीण तात्यांचं. आपल्या वाडीमध्ये तुम्हाला ना अशी लांबच्या लांब घरं दिसेल बघा एकदम. चारचा टायमिंग सांगायचं आहे आपल्याला. अशी पूर्ण लांब घरं दिसेल बघा, लांब लचक एकदम. म्हणजे आपल्या शाळा कशा असतात गावच्या, जिल्हा परिषदच्या शाळा असतात ना, तशा आहेत बघ. हे घर बघा, अशी मोठे घर, मोठी घरं आहेत आमची बघा एक सगळ्यांची. मोठी <clears throat> घरं असण्याचं कारण असं आहे की हे सगळे आमच्याकडे ना जास्त करून एकत्रित कुटुंबामध्ये राहतात लोक. तुम्हाला दिसेल बघा आता हे चार घर दिसत आहेत, ह्याच्यामध्ये चार कुटुंब राहत आहे. हे प्रवीण चाचींचं घर आहे. मग इकडे बघा सर्व सह्याद्रीच्या पर्वतरांगा, पाऊस येण्याची शक्यता वाटते. डोंगर पाहू शकता बघा, जबरदस्त एकदम. इकडे आपला मोऱ्यांचा आहे वाडा. तर आता भात शेती चालू आहे बघा. काही भातं आलेत, काही अजून यायचे आहेत. तर इकडे जाऊया आपण. इकडे समोर तुम्हाला घर दिसतंय, हे आहे आत्माराम त्यांचं, आत्माराम मोरे. त्या कसे फक्त दोनच गणपती आहेत ना, तर मग त्यांना निमंत्रण द्यायचं की आपल्या गणपतीच्या विसर्जनासाठी या म्हणून. आणि इकडे मित्रांनो पाहता तुम्ही बघा, हे आहे आपल्या मंगेश मोरे आणि त्यांचे परिवारचं आहे. हे पण मोठं घर आहे बघा. तर आमच्या गा वाडीमध्ये भरपूर आहेत लोक आहेत ना, अजूनही एकत्रित पद्धतीने राहतात, त्यामुळे घरं आहे ना अशी लांब लचक आहेत बघा एकदम. इकडे पण चार कुटुंब राहतात. इकडे समोर दिसतंय ते कमलेश मायन्याचं घर, त्या इकडे निमंत्रण देणार मोरेंच्या घरी. पावसाची चिन्ह दिसत आहेत. मग ढग बघा एकदम काळे ढग झालेत, पाऊस शंभर टक्के येणारच. इकडे आहे कमलेश माईंचं घर.
तर आपण इकडून चाललोय ओमकारकडे. ओमकारचं यावर्षी तुम्ही डेकोरेशन बघितलं असेल त्या व्हिडिओमध्ये, सुंदर अशी पर्णकुटी केली होती त्याने. आणि आपले गुरं आलेत, परश्या त्यांची गुरं आलेत बघा. आज वाडा बोललो होतो ना, तिकडे जाणार आहे. हाट हाट नाही प्रणिता का की गुरे घेऊन चालले. इकडे आता ओमकारचं घर आहे इकडे वरती. ओमकारने यावर्षी मस्त डेकोरेशन केलं होतं रे पर्णकुटीचं. ओमकार आणि आपले सुरेश सत्या दोघांनी मिळून सुंदर एकदम असं डेकोरेशन केलं होतं.
काम करतोय रे.
ओमकार काय ते काम करतोय. ओमकार आपला एकदम कामगार माणूस आहे, फुल कामगार, ऑलराऊंडर माणूस आहे एकदम तो.
कॅमेरा
आता ठोकतोय तो. अरे इकडे ओमकार, ओमकारचा आहे वाडा. आहेत काय गुरं आहेत काय?
आहे ना काय गाडी आहे.
काय सर ठोकतोय काय काय ठोकतोय बघा. आता हे सोपासोपी करतोय, म्हणजे जमीन करतोय सारखी करतोय तो.
अरे वारू आलो तुझी.
वारू आलेला ओमकार आपला. ओमकार का फिगर नहीं, वो जिगर भाई भारी है माणूस आदमी है, भारी करताय. हे आहे ओमकारचं घर. इकडे आमच्याकडे बघा अजून तुम्हाला झोपाळ्या पण खूप दिसतील, प्रत्येकाच्या घरामध्ये झोपाळे पण आहेत असे.
हो, चार वाजता या.
हां, मग निमंत्रण दिलं. मग काय खेकडे पकडले म्हणतो कुठे? मित्रांकडून अशी माहिती मिळाली की ओमकारने खेकडे पकडलेत. खेकडे म्हणजे आपल्या जिव्हाळ्याचा विषय, कुठे लांब मागे ठेवला नाही इकडे. इकडे पण पाहू शकतो बघा, एकदम जबरदस्त असा नजारा आहे. इकडे प्रवीण तात्यांचं घर, इकडे मोरे कंपनी, इकडे केळसकर. नंतर केळसकरांचं घर बंद आहे आता. काय
बाईक का बंद पडली तिथे?
अरे याच पेट्रोल चावीस नाही लावली मी.
कुठे मिळाले कुठे मिळाले?
मित्रांनो पाहू शकतो बघा खेकडे बाई. ओमकारने ट्रॅप लावला होता, त्याच्यामध्ये एवढे त्याला मिळालेले आहेत बघा. खाली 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 कधी जाऊ आणि त्याला एक शॉट घे. जिकडे पुढे घर दिसतंय ना तिथपर्यंत आपल्या वाडी. हे यावर्षी नवीन घर झालं आहे बळीराम केळसकर मामाचं. त्या गणपतींच्या व्हिडिओमधून पाहिला असेल, तो पहिला गणपतीच होता ना, तिथून आपली इकडे इकडे आपल्या गुरांचा गोठा म्हणजे वाडा आपला, इकडे आहे आपलं घर. थोडं आता गणपतीनिमित्त रंगरंगोटी केलेली आहे, चांगला नजारा वाटतो बघा, एकदम सुंदर असा नजारा आहे. घरासमोर आहे भात शेती. इकडे गाडीची सजावट चालली. आपला गणपती बाप्पा आहे ना, ह्या हातगाडीवरून घेऊन जायचं आहे बघा. हात आणि चिवाच तोडून आणला ना, आणि असं बॅटच तोडून आणला, चिवा केवढा आणला नाही तो, चिवा तोडून आणलाय.
इकडे आपल्याला गाडी आहे ना, गाडी सजवायची आहे. ह्या माहीत एकदम ही गाडी आणली आपण मुंबईवरून खास. आणि गणपती आपला मोठा असतो, त्यामुळे आपण याच्यामधूनच त्याचं आगमन पण आणि विसर्जन पण या गाडीवरूनच करतो. पहिल्यांदाच आपल्या अजयची रिप्लेसमेंट म्हणून आप्पाने घेऊन आलेत मुंबईवरून, आमच्या आप्पापाड्यावरून आले ते. हां, अरुण ना बाय, अरुण बाय. अजयला बहुतेक लोक आमच्या घरातले ओळखतात. या काकांची गाडी. अजयचं फक्त आता आधार कार्ड बनवायचं राहिलं होतं. अजय आता गेला बेस्टमध्ये कामाला लागला, आता बेस्ट हो गया.
त्यामुळे आधार कार्ड चुकलं.
इकडे गणपती पाहू शकता, गेल्या वर्षीचे वगैरे गणपती आहेत एक्स्ट्रा, म्हणजे जे गणपती आता ज्यांची विक्री झाली नाही, जे गेले नाही ते ते असे वर्षभर ठेवतात इकडे. त्यासाठी बनवलं इकडे त्यांनी छप्पर बनवलं आहे भिजवू नये वगैरे म्हणून. इकडे आपल्या विजय जंगमचं घर, ज्यांना आपण निमंत्रण द्यायला जातोय. इकडे पाहत पळाला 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 विजयचा मुलगा पळाला. पप्पाला सांग रे. ह्याच्यामध्ये या वर्षीचे आहेत बघा गणपती आहे बघा, या वर्षीचे न गेलेले गणपती आहेत बघा. तर हे सध्या व्हिडिओ बनवायचा होता आपल्याला, परंतु तेव्हा घाई होती त्यांची ना, त्यामुळे काही बनवलं नाही गणपती व्हिडिओ. इकडे आहे आपल्या विजयचा गणपती. ए बंद करू का माट्यानं, मोठी मूर्ती आहे एकदम. आपले फक्त दोन गणपती आहेत, एक आमचा गणपती आणि आता विजयचा गणपती. हे दोन गणपतींचं होणार आहे विसर्जन. सुंदर मूर्ती आहे बघा, मोठी मूर्ती आहे. हे आहे आपल्या भरत शेठ यांचं घर. भरत शेठना म्हणून आमंत्रण देऊया. ओ भरत शेठ, आत काय? हां, आता इकडून आपण जाऊया. खेतल आहेत, चंदू खेतल आणि तुषार भाईंकडे देऊया निमंत्रण. इकडे आहे आपलं वेताळ देवाचं मंदिर. तिकडे लास्ट घर बोललो ना बळीराम मामांचं, जाऊया, त्यामुळे घरी कोण नाही आता. आता इकडून जाऊया आपण तुषारबाईंकडे देऊ आमंत्रण आणि चंदूकडे. इकडे आहे तुषारबाईंचं घर. अको, तर इकडून आपण चाललोय चंदूकडे. हे देखील खेतलांचंच घर आहे, बंड्या दादाचं घर, पण ते असतं बंद, शिमगाला वगैरे येतो. इकडे आहे चंदूचं घर. ओ चंदू द्याला. हा बाबाला सांग चार वाजता यायला ये म्हणून. हा गणपती विसर्जनला. या इकडे चंदूचं घर, इकडे आहे गोटा. हा या आहे आपले केळसकरांचं घर, विश्वनाथ केळसकरांचं.
तर मित्रांनो, अलीकडचे निमंत्रण देऊन झालं आहे. आमची वाडी आहे ना दोन याच्यामध्ये डिवाईड झाली, म्हणजे नदीमुळे. एक अलीकडे आहे आणि एक पलीकडे. अलीकडे आता मी निमंत्रण दिलं आहे, तर पलीकडे जाऊया आपण. इकडे सगळे आपले संदीप जंगम वगैरे आहे, त्यांचं घर आहे. इकडे चंदू देखील सिलेंडर घेऊन चालला आहे घरी. हे घरी निमंत्रण दिलं रे, चार वाजता आला ये.
चार वाजता.
हां बघा, ही आपली आहे नदी. या नदीच्या नदीच्या पलीकडे आहेत जंगम यांची घरं आहेत. आपला संदीप जंगम वगैरे आहे ना, त्यांची घरं आहेत. त्याच्यामुळे आमची घरं आमची घर घरं आहे ती अलीकडे आहेत आणि संदीप जंगम वगैरे आहे त्यांची पलीकडे आहेत. आता आपण पलीकडे देखील आपण हे करू, निमंत्रण देऊ. इकडे आहे वाल. ती नदी तिकडची आहे ती मोठी नदी आहे, ही लहान नदी आहे. ही छोटीशी घोरपड पाहू शकता, घोरपड आतमध्ये गेली. आणि घोरपडीचा आहे शेपटा आणि घोरपड याच्या आतमध्ये गेली बघा. छोटीशी होती, पाईपामध्ये गेली आहे. मित्रांनो, गावी आता असं मध्ये ऊन पडलं ना, आता ऊन पडलं बघा, त्यावेळी थोडं चालताना वगैरे ना काळजी घ्यायची, कारण जे आपले जीवाणू हे असतात, साप वगैरे, ते थोडे उन्हाला बाहेर येतात. त्यामुळे अशी जरी वाट असेल चांगली तर आपण सावधतेने चालायचं, थोडी काळजी घ्यायची, जेणेकरून बाकी गावी काय भीती नसते. गावी भीती सर्प वगैरे यांचीच असते. त्यामुळे जेव्हा ऊन पडेल त्यामुळे थोडी आपण काळजी घ्यायची. गवतातून वगैरे जाताना आहे ना काळजी घ्यायची. बघा, तुम्हाला आता बोललो ना, नदी आहे, या नदीमुळे अलीकडे आणि पलीकडे असे आपल्या गवळवाडीचे दोन झालेले आहेत भाग. तर आता आपण चाललो आहे पलीकडे जंगम यांच्याकडे निमंत्रण द्यायला. ही थोडी मोठी नदी आहे आपली. आणि पुढचा नजारा पाहू शकता, एकदम सुंदर अप्रतिम नजारा झाला आहे बघा. इकडे आहे नदी, हे सगळे डोंगर, सह्याद्रीच्या रांगा, जबरदस्त असा नजारा आहे एकदम. पावसातूनच चांगला जास्त मजा येते. नदी वाहते. खूप जुना पूल आहे हा, खूप वर्षापूर्वीचा आहे. आणि फेसाळलेलं पाणी.
हा आहे एस टीचा थांबा आपल्या, आणि इकडेच घर आहे आपल्या सदाशिव अण्णांचं. हा जो रोड येतो हा साखरपर्यंत येतो, हा पूर्ण आपल्या गावामध्ये जातो वरती. एस टी वगैरे सगळे याच रूटने येते. इकडे आहे आपल्या सदाशिव अण्णांचं घर, त्यांना देखील निमंत्रण देऊ आपण. आपण पाहिलं सदाशिव अण्णांचं घर, हे आपल्या वाडीतील इकडून पहिलं घर आहे. म्हणजे इकडून जर सुरुवात केली आपण पलीकडून तर पहिली सुरुवात इकडून होते आणि आत्ता एंड होईल आपल्या बळीराम मामांच्या घरापासून, केळसकर मामांच्या. त्यामुळे पलीकडे एकूण चार घरं आहेत. सदाशिव अण्णांचं घर आहे एक, शंकर अण्णांचं, त्यानंतर आपले ईश्वरांना होते म्हणजे राजाभाऊ आणि संदीप पावायांचं घर. हे चार घरं आहेत पलीकडे, बाकीचे आहेत ते अलीकडे. आणि पलीकडे सर्व आहेत जे घरं ते सगळे जंगम आहेत. आणि अलीकडे आहेत त्यामध्ये मोरे, चाचे, खेतळ, केळसकर, माईन अशी आपली छोटीशी वाडी आहे, गवळवाडी म्हणून. तुम्ही इथे पाहाल गावाला अतिशय महत्त्वाची ज्याची गरज असते त्या आहे तिकडे गाड्या, स्कूटी वगैरे. आणि इकडे कसं आहे एस टी वगैरे आहे ना, ती एकदम टायमिंगवरती असते. त्यामुळे अचानक कुठे जायचं झालं तर येतो प्रॉब्लेम. त्यामुळे आपल्या वाडीमध्ये बहुतेक लोकांकडे पण सध्या आता टू व्हीलर्स आहेत. इकडे जंगमांचं आहेत वाडे, दोन्ही वाडे आहेत. आणि ते पहिलंच घर लागेल ते ईश्वरानंदचं, ते आपल्या राजाभाऊंचं. इकडे पहिलंच घर आहे त्यांचं. त्याकडे गणपती बसत नाही, म्हणजे मोठ्या घरात बसतो. राजाभाऊ आहे का कोण? नंतर इथे आपल्या शंकर अण्णांचं हे घर आहे आणि ते पुढचं आहे ते संदीप जंगम यांचं घर. तर रिनोव्हेशन केलं आहे आता वरती बघा, माडी वगैरे काढलेले आहे. इकडे आपले शंकर अण्णा, आपले राजकुमार ते बब्यादा यांचं घर आहे. ते एकदम पहिले कुक हा शेफ शेफ एकदम, म्हणजे लाड काय जो नवीन काढलेला आहे इथं लाडू बिडू बनवण्याची जी परंपरा होती ना ती ह्या माणसाने सुरुवात केली.
हा हा झालं. हे जो आणि कुठल्या काय जो काढलं बाय. हा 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 हा.
आणि काय जिलेबी ना, कोणत्याही प्रकारचं तुम्हाला जेवण बनवायचं असेल म्हणजे इथून साधारण कुठपर्यंत जाता तुम्ही?
हम्म.
डायरेक्ट बामणोलीपर्यंत ना, चिपळूणपर्यंत लांब जातात एकदम.
चिपळूण.
म्हणजे असं आपलं हे शेप आहेत आपल्या वाडीतले.
हा जाऊ दे, काय नाही, गावचा माणूस आहे, बॉडी दिसली पाहिजे. हा असे आपले राजकुमार म्हणजे आपले बाबा आहेत आमचे, जेवणामध्ये एक्सपर्ट आहेत एकदम. चार वाजता आणि मग हे या विसर्जनला या.
हो चालेल.
हां आपले संदीप जंगम यांचं घर कोण आहे का भाऊ, भावाला सांगितलं आहे अक्को त्यावर्षी नवीन केलं आहे. आणि त्यांच्या पण झोपाळा आहे, बोललो ना आमच्या वाडीमध्ये जास्तीत जास्त तुम्हाला झोपाळा दिसतील. आणि असे पत्र्याचे मांडव असल्यामुळे ना प्रत्येकाच्या अंगणामध्ये असे आहेत झोपाळे. वहिनी सांगा, निमंत्रण देऊन झालं आहे. पावसाचे तुम्हाला चिन्ह दिसतात बघा, त्यामुळे लवकर पळून जाऊया. पाऊस भेटला तर माझ्याकडे नाही छत्री आहे. आणि गाडीच्या सजावटीची पूर्ण जबाबदारी या ठिकाणी आमचे काका अण्णा अण्णांना दिलेले आहे. किसवतात किसवतात बघा. हा एक फसून गेला तिकडे. आजच्या सगळं जे गाडी सजावटीचं कामगार आहे, जबाबदारी दिलेली आहे ते आपल्या अण्णा खास कामोठ्यावरून आलेत, सकाळी आले.
सकाळी
आणि आम्ही पहिले बनवलं होतं, परंतु तो गणपती आहे ना त्या ह्याच्यातून बसत नव्हता.
आर्थ स्पेशलिस्ट आर्थो स्पेशलिस्ट
हां हां स्पेशलिस्ट आहेत ऑर्थो, त्यामुळे इथे पण त्यांच्या मोडातोडीची कामं त्यांना दिली आहेत आपण. आणि बघा अशी असा पेहराव असतो बघा, हा खरा शेतकरी हा आकडीचा.
आकडीचा
हाय,
हा जो माझ्यावर गेला होता तर अर्धा फसून मला गेला, मी तिकडे गेलो पलीकडे गेलो तिकडे आला नाही.
आता आलाय तर हवा हवा भरतोय आता.
हवा थोडीशी मला वाटतं एका टायरमध्ये ना हवा कमी आहे.
कुठं भरायचे?
आधी नको भरू,
का तुझा
सगळं होऊ दे आधी.
थोड्या टायमाने भर, परत कमी होणार.
मोबाईल मागितलाय?
हे बघा आपले
भरतो भरतो बरं भर.
आणि हे पण आजच आलेले आहेत पनवेलवरून.
हा लोक लोकांना औषधं देत आहेत बघा आता काय करतायत ते.
तुला पुढे घ्या हो.
हा याला म्हणतात बांबूला किसणे. बांबू बांबूच्या शिरा काढतो तो.
मामूजी शिरा काढतायत
शिरा म्हणजे खायचा शिरा ना मग.
जेणेकरून हाताला लागू नये.
हा असे हे असतं ना एकदम टोकदार असतं ना, तो थोडा हे करतो जरा, असा विषय आहे तो.
चेहरा चेहरा दाखव.
अगं जमतंय काय?
नाही लागत आहे.
त्यांना कामात मग्न आहे तो. काम असा काम कर पाहिजे. बडा पेट वही बडा शेट सचिन चाचे बैठा इधर. काय आलं इथे, काय आलं? हा ना बस रे, हवा बस, हवा भरतोय. हा माणूस खास जिम जिमचा माणूस बोलवलाय, म्हणजे
ते नाही बसत आहे.
अरे बसणार
याचं कसे दोन्ही कामं होतील, हवा पण भरले जाईल आणि त्या ट्रायसेप पण वाढेल त्याचा बरोबर. पंकजला काम दिलंय.
नाही बसत आहे.
बसतंय.